मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची आज बैठक होण्याची शक्यता. वर्षा बंगल्यावर काल होणारी बैठक रद्द झाल्यामुळे आज होण्याची शक्यता. आरक्षणाचा मुद्दा आता मेला. आंदोलनाच्या मागून काही असुरी शक्ती दंगली घडवण्याचा प्रयत्न करतात, संदीप गिड्डे पाटील यांचा आमदार रोहित पवारांवर निशाणा. कोल्हापूरच्या सीपीआरच्या आवारात मनसेचं आंदोलन. आंदोलन करणारे मनसे कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. नीरा येथे लक्ष्मण हाके यांच्या विरोधात घोषणाबाजी. मराठा तरुणांनी केली घोषणाबाजी, पोलिसांनी घेतलं तरुणांना ताब्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे दौऱ्यावर. पुण्यातील प्रमुख गणेश मंडळांच्या बाप्पांचं घेणार दर्शन. सिंहगड रोडवरील उड्डाणपुलाचं करणार लोकार्पण. मंत्री छगन भुजबळ आणि डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्यात फोनवरून चर्चा. आजच्या मुंबईतील बैठकीत आंदोलनाबाबत निर्णय होईल, त्यात राष्ट्रीय ओबीसी महासंघ सहभागी होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली. चोवीस तासात निर्णय घ्या, सुप्रिया सुळेंची मागणी. महापालिकेसाठी नवसुरक्षा दल सज्ज. क्यूआरटीची पहिली तुकडी उद्यापासून सक्रिय होणार. खासदार सुप्रिया सुळे आज पुणे बारामती दौऱ्यावर. पुण्यातील प्रमुख गणेश मंडळांना देणार भेट. ग्रामीण भागातील प्रत्येक रस्त्याला विशिष्ट क्रमांक. ग्रामीण भागात रस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग आणि शेतरस्त्यांचं सीमांकन करणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्वाकांक्षी निर्णय. Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Majha न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.